राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी अजित पवार दोन्ही पक्षांमध्ये महापालिका निवडणुकीबाबत बैठका सुरू असूनही अंतिम प्रस्ताव आलेला नाही, पण महापालिका निवडणुकीचा निर्णय स्थानिक नेत्यांकडूनच घेतला जाणार आहे. त्यानंतर अंतिम प्रस्तावावर प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे निर्णय देतील. पुण्यातील जागांची माहिती माझ्याकडे आलेली नाही, मात्र राज्यात सगळीकडेच जागांबाबत वाटाघाटी सुरू आहेत. दोन्ही राष्ट्रवादीमध्ये अजूनही काही ठरलेलं नाही. अंतिम निर्णय झाल्यानंतर अटी व शर्तीवर विचार होईल, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्याध्यक्ष सुप्रिया सुळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. पुण्यातील जागांची माहिती माझ्याकडे आलेली नाही. पुणे महापालिका निवडणुकीसाठी आमच्या पक्षाकडून सर्व अधिकार विशाल तांबे, ॲडव्होकेट वंदना चव्हाण, अंकुश काकडे यांच्यासह स्थानिक नेत्यांना दिले आहेत. महापालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका मागील 18 वर्षात काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसनं कधीच एकत्र लढलेल्या नाहीत. उद्धव ठाकरे यांच्यासोबत पक्षाचे नेते जयंत पाटील यांची चर्चा झाली आहे. काही जागांबाबत राज ठाकरे यांच्याशी देखील आम्हाला बोलावं लागणार आहे. तर वडेट्टीवार काँग्रेस स्वतंत्र लढणार असं बोलले असले तरीही मी माझ्याकडून महापालिका निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी तुटणार नाही यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न करणार आहे, असं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शहराध्यक्षपदाचा प्रशांत जगताप यांनी राजीनामा दिलाय. त्याबद्दल विचारलं असताना खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या की मी प्रशांत जगताप यांना माझ्या शुभेच्छा आहेत. रोज नई सुबह होतीये, असं एका वाक्यामध्ये त्यांनी उत्तर दिलं.